नूतन विदर्भ शिक्षण मंडळ द्वारा संचालित नूतन कन्या शाळा AMRAVATI राष्ट्रीय शिक्षणाच्या हेतूने दादासाहेब खापर्डे यांनी स्थापन केलेल्या शाळांपैकी एक शाळा आहे. फक्त मुलींसाठी असलेली नूतन कन्या शाळा ही ज्या राष्ट्रीय शिक्षणाच्या उदात्त हेतूने दादासाहेबांनी संस्थेची स्थापना केली, तीच शिक्षणाची परंपरा आजही विद्यमान कार्यकारिणी नूतन विदर्भ शिक्षण मंडळाच्या माध्यमातून सर्व शाळा व महाविद्यालयांमध्ये जोपासते आहे. द्वैदीप्यमान इतिहास असलेली नूतन कन्या शाळा ही शताब्दीकडे वाटचाल करीत आहे. या वाटचालीमध्ये जास्तीत जास्त माजी विद्यार्थिनी शाळेशी जोडण्याकरिता वेगवेगळ्या कार्यक्रमांचे व उपक्रमांचं आयोजन संस्थेच्या मार्गदर्शनात शाळा करीत आहे. या अंतर्गत इसवी सन 1967-68 सालच्या माजी विद्यार्थिनींनी शाळेला भेट देऊन त्यांचे पूर्वीचे शाळेतील दिवस पुन्हा अनुभवले आहेत. या सर्व 70 वर्ष पार केलेल्या माजी विद्यार्थ्यांनी त्या काळी असणारा त्यांचा गणवेश परिधान करून शाळेत उपस्थिती दर्शवली आहे. सर्वप्रथम नूतन विदर्भ शिक्षण मंडळाचे सचिव नीना सोमण यांनी त्यांची भेट घेतली व त्यांना विद्यार्थी विकास निधी सुपूर्द केला. नंतर शाळेच्या मैदानावर प्रार्थना झाली व सर्व विद्यार्थिनी वर्गखोलीत गेल्या. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे माजी शिक्षिका श्रीमती पागे यांची भूमिका शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती जयश्री पांडे, तर श्रीमती सुमती थेटे यांची भूमिका माजी मुख्याध्यापिका सौ वल्लरी ठिपसे यांनी साकारली. त्यांनी माजी विद्यार्थिनींच्या तासिका घेतल्या. दादाराव यांच्या भूमिकेत कुमारी गार्गी लेंघे, तर अनुसया यांच्या भूमिकेत कुमारी अंकिता मनोज यादव या इयत्ता 9वीतील दोन विद्यार्थिनी होत्या. सर्व माजी विद्यार्थिनींनी स्वयंशासित शाळा घेऊन त्यांना ज्या शिक्षकांनी शिकवले त्यांच्या आठवणी आपल्या सुंदर अध्यापनातून ताज्या केल्या. विद्यार्थिनींच्या हजेरीपासून सर्व विषयांच्या तासिका घेतल्या. वयाची 70 पार केलेल्या विद्यार्थिनींनी वयाचं भान विसरून शाळेच्या मैदानावर लंगडी, आंधळी, कोशिंबीर, लगोरी, लिंबू चमचा शर्यत यांचा मनमुराद आनंद लुटत होत्या. सर्व माजी विद्यार्थिनींनी घरून डबे आणले व शाळेच्या मैदानावर त्याचा आस्वाद घेतलाय. शाळेच्या जिन्यातील पायऱ्यांवर बसून त्या काळी खाल्लेली बोरं, चिंचा, बोरकुट, खारेदाणे यांच्या आठवणी काढत पुन्हा या सर्वांचा आनंद लुटलाय. सरतेशेवटी शाळेला पुन्हा भेटण्याचं वचन देऊन घरी त्या परतल्या आहेत. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हातभार लावला. Bureau report, RCN news.